Hello friends, welcome back to my channel. Me Barr kaa Akshada shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज मी माझे संसारातली एक गोष्ट घेतलेली आहे आणि ती माझी खूप दिवसांपासून घ्यायची इच्छा होती. माझ्या चेहऱ्यावरचा आनंद बघून तुम्हाला समजतच असेल की मी किती खुश आहे. तर मला शेगडी घ्यायची होती, ती आज मी घेतलेली. आज कामावरून माझं एका प्रमोशनचं पेमेंट झालं की येता येता शेगडी घेऊन आली कामावरूनच येताना, आणि येताना राकेशला सोबत घेऊन आले घेऊन लागायला. तर आता तुम्हाला पण दाखवते, पण त्या अगोदर राकेशला पोहे करते. घरी आलेत तर म्हटलं आता पोहेच खाऊन जा, म्हणून मग आता आल्याला पोहे करायला लागले. तर आधी त्यांना पोहे देते आणि मग तुम्हाला शेगडी दाखवते. म्हणजे ना माझं पहिल्यापासून ड्रीम होतं की अशा अशी शेगडी घ्यायची किंवा असं असं नाही का, म्हणजे मला चार याची घ्यायची होती, बट ते काय पॉसिबलचा नाही विषय, पैसे होते, बट नको असं वाटलं, कारण ते भांडी वगैरे मांडताना प्रॉब्लेम होता असं मी ऐकून आहे खूप जणांकडून. त्यामुळे मग मी तीन ह्याची घेतले, पण ती कसे काय आहे ते तुम्हाला आता थोडंसंच वाट बघावी लागेल, पण नक्कीच दाखवेन.
इकडे अगोदर रोहितला आणि राकेशला पोहे दिले. रोहित ऑलरेडी खाऊन बसला होता. आम्ही आलो त्यावेळेस रोहित खिचडी खात होता. सकाळी खिचडी केलेली होती मूगडाळीची, ती खिचडी खात होता. त्यामुळे म्हटलं आता त्याला पोहे केले दोघांना पण, तर त्याला काय आता नंतर भूकच नाही राहायची, त्यामुळे मग दोघांसाठी पण पोहे केले आणि अगोदर त्यांना पोहे दिले, कारण राकेशला परत कामावरती जायचं होतं. ते मला घालवण्यासाठी आले होते, कारण गॅस शेगडी घ्यायची होती आम्हाला, त्यामुळे सोबत. मग त्यानंतरनी इकडं शेगडी बसवायला गेलो, कारण येताना मी पाईप पण घेऊन आलेलो, कारण पाईपच महत्त्वाची, खूप डॅमेज झालेली होती, म्हणून पाईपसुद्धा घेतली त्यांच्याकडून. आणि असा मार्बलमधूनच गॅस घेतलेला आहे बरं का. मला मार्बलमधूनच घ्यायची खूप जास्त इच्छा होती आणि हे फक्त गृहिणीलाच समजू शकतं की मी एवढी का खुश आहे ते, कारण प्रत्येक मुलीला घरातली छोट्यातली छोटी गोष्ट हवी असते, ती पण तिच्या इच्छेनुसार आणि तिला आवडते तशी. त्यामुळं मी एक आता माझं एक ड्रीम कंप्लीट केलं असंच म्हणू शकता तुम्ही, कारण हे सुद्धा माझं ड्रीमच होतं की मला मार्बलची शेगडी हवे छान अशी. मला चार ह्याची घ्यायची होती, बट मी खूप जणांकडून ऐकून होते की चार ह्याच्यावरती पातेली वगैरे बसत नाही, आणि आम्ही दोघंच असल्यामुळे ती शेगडी अशी म्हणजे वेस्टेजच होती ती, जास्त माणसं पण नाही आहेत घरामध्ये. त्यामुळे मग म्हटलं तीन ह्याची घ्यावी असा माझा डिसिजन झाला. मग इकडे या दोघांनी बसवून टाकलं सर्व व्यवस्थित, गॅस जोडला.
The next day.
इकडं सकाळचा पसारा बघू शकताय तुम्ही. मी रात्री भांडी घासून ठेवलेली आणि मला माहिती आहे माझं किचन अजून परफेक्ट नाही आहे, पण मी लवकरच त्याला थोडं थोडं का होईना सामान घेऊन घेऊन परफेक्ट करणार आहे, कारण असं टापटीप नाही दिसत, मला पण माहीत आहे ते, कारण मला स्वतःला पण आवडत नाही व्यवस्थित वस्तू नाही आहेत काय नाही, पण तरी पण ठीक आहे. अगोदरपेक्षा काय जेव्हा आम्ही आलो त्यावेळेस 2 चमचे, 2 डिश, 2 वाट्या असं घेऊन आलेलं होतं, त्यापेक्षा तर आत्ता खूप खूप पटीने बरं आहे. त्यामुळं ठीक आहे, काही एकदम होणाऱ्या गोष्टी नाही आहेत ह्या. जसे पैसे येतील तसं मी हळूहळू किचनमधलं सामान, घरामधलं सामान असं घेतच राहणार आहे.
तर इकडे पहिल्यांदा रात्री घासलेली भांडी फळीला लावले, कारण रात्री जेवण वगैरे लवकर झालं, त्यामुळे रात्री रोहितने पोहेच खाल्ले आणि मी तर सॅलेड खाल्लं फक्त, त्यामुळे भांडी घासून टाकलेलं रात्री. आणि ही आमची जुनी शेगडी बरं का, जी की बघू शकताय तुम्ही, एवढी डॅमेज झालेली होती ना, म्हणजे गॅस पूर्णपणे लीक होत होता. मला स्वयंपाक करताना भीती वाटायची त्याची कधी कधी. मी खिडकी वगैरे उघडा ठेवून स्वयंपाक करायची का तर गॅस तिथंच पकडू नये म्हणून, आणि त्यामुळे मी कायम हवा खेळती ठेवायची. तर बघू शकताय किती शेगडी फाटलेली होती, ती वायर फाटलेली होती त्याची, आणि शेगडीसुद्धा पूर्णपणे डॅमेज झालेली होती बरं का. त्याचा एक साईडचा गॅस तर बंदच होता आणि हे पूर्णपणे लीक होता, ॲटोमॅटिकली भडके उडायचे, तिथून सुद्धा गॅस लीक होत होता. आणि ही शेगडी तर ह्या साईडचा गॅस पूर्णपणे बंदच होता, म्हणजे चालूच नव्हता, एकाच साईडवरती मी स्वयंपाक करत होते. आणि मलाच खूप प्रॉब्लेम यायचा, कारण उरकायचं नाही, वाट बघत बसायला लागायची, एकच गॅस चालू होता त्यामुळे. तर फायनली आता मी माझी नवीन शेगडी चालू करते. तर पहिल्यांदा तर तिला अगोदर वरती ठेवली, जड होती बरं का, खूप वेट होतं तिला. आणि ही शेगडी मला 3000ला पडले. तर खूप म्हणजे तुम्हीच सांगा मला की योग्य दरात आहे का, कारण सूर्याची आहे ही आणि वेट पण जास्त जड आहे बरं का, असं काही नाही आहे, क्वालिटी आहे शेगडीला. तर एक कंप्लीट 3000ला पडले आणि वरती प्लस मी 150 रुपये त्या पाईपचे दिलेत. तर आता तुम्हीच सांगा मला ती बरोबर आहे का. त्यानंतर मी पहिल्यांदा इकडं शेगडीला हळदी कुंकू वाहिला आणि नमस्कार केला, कारण मी खूप जणांचं ऐकून होते आणि लहानपणापासून बघत पण आले. नवी चूल वगैरे मांडली की तिला हळदी कुंकू लावून तिचा नमस्कार वगैरे घेतात, त्यामुळे मी पण केलं ते, कारण हे माझ्यासाठी खूप खूप छान होतं. आता ज्या गरीब लेडीज असतात आणि त्यांना म्हणजे किचन हेच त्यांचं लाईफ आहे, त्यांना माहीतच असेल, कारण लहानपणापासून माझंसुद्धा आयुष्यात किचन हे माझं लाईफच होतं. कारण चौथीपासून मीच माझ्या मम्मीच्या इकडं किचनमध्ये इन्व्हॉल्व होते. मीच म्हणजे किचन सगळं बघायचे, कसं ठेवायचं कसं नाही काय नाही हे सगळं मलाच. आणि ज्यावेळेस मी इकडं आले ना आणि मला बहिणीने ना घरातला फोटो पाठवला होता, तर त्यावेळेस ना मी किचन बघून खूप रडलेली, खूप. रोहित होता सोबतच माझ्या, कारण ते घर आहे ना किचन सगळं मी ठेवायची, कुठं काय ठेवायचं कुठं काय नाही, कसं मांडायचं काय, सगळ्या सगळ्या गोष्टी. त्यामुळे तुम्ही समजू शकताय, आता हे जी गृहिणी असेल तिला समजू शकता की जिचा निम्मा तरी दिवस किचनमध्येच जातो. आणि लहानपणापासून मला स्वयंपाकाची खूप आवड होती, त्यामुळं मला किचन म्हणजे माझा जिव्हाळ्याचा विषय आहे. आणि माझ्या किचनमध्ये आज काहीतरी नवीन गोष्ट आलेली होती, त्यामुळं मी पण खूप जास्त खुश होती. तर इकडे मला स्वयंपाक करून परत कामावरती जायचं होतं, त्यामुळे वांग्याची भाजी आणि चपाती असा बेत होता. काही गोडधोड काही केलं नव्हतं बरं का, कारण हे जरा अति झालं असतं असं मला वाटतंय. कारण मला नसतं काय वाटलं, पण कमेंट्स करणारे लोक आहेत ना त्यांनाच अति वाटलं असतं, काही बालिशगिरी लावली आहे. बट मग आपलं नेहमीचंच चपाती आणि भाजी केली मी. आणि मला कामावरती पण जायचं होतं आवरून सर्व. आणि हो, मला नक्की कमेंट्समध्ये सांगा बरं का, मला गॅस परफेक्ट बसला का, कारण मी 2 दुकानामध्ये चेक केलं होतं. तर पहिल्यांदा तर ते बोलले जुना गॅस तुमचा 800 किंवा 1000 रुपयाला घेईल म्हणून, पण काय झालं मी जुना गॅस घेऊन गेलेले नव्हते आणि हा डायरेक्टली घ्यायचा होता आणि तो एक जण बोलला की तो जुना गॅस घेऊन तुम्हाला 3000 द्यावे लागतील आणि हा दुसरा बोलला की फक्त म्हणजे न ता देता 3000 रुपये असं. तर त्यामुळे आणि मी दुसऱ्या दिवशी त्याच्याकडे गेले की जुना गॅस घेताय का, कितीला घेचाल, तर तो बोलला की आता नाही, ते त्याच्यामध्येच तुम्ही कमी करायला पाहिजे होतं, आता तुम्ही पैसे दिलेत, आता आम्ही 50 रुपये किलोने घेणार. मग म्हटलं नकोच, तर आपला घरी पाठवावा वापस. आणि आता आहे तर आहे, असे मी 3000मध्ये डन केलेला होता, नाहीतर ते 1000 रुपये जुन्या शेगडीचे घेत होते, पण ते तेव्हाच द्यायला पाहिजे होतं मी. आणि तो बाबा जरा आगाऊच होता, जाऊ दे आता. तर इकडे वांग्याची भाजी केली, गरमागरम चपात्या झालेल्या होत्या. आणि मला वांग्याचा रस्सा खूप जास्त आवडतो बरं का. मला सुक्या वांग्यापेक्षा पातळ वांगं खूप आवडतं आणि गावठी पद्धतीने आवडतं, शेंगदाण्याचा कूट, लसूण, खोबरं बास. आणि असं मस्तपैकी झणझणीत, त्याच्यासोबत फक्त बाजरीची भाकरी पाहिजे. पण आता चपाती होती त्यामुळे मला गरम गरम चपाती खूप आवडते, लाटली आणि खायला बसले. आणि हो, मला नक्की कमेंट्समध्ये सांगा गॅस कसा वाटला. आणि भरपूर जण म्हणतात मार्बलची शेगडी तुटते फुटते म्हणून, ते पण मला नक्की कमेंट्समध्ये सांगा बरं का.